जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली आपण हा जो पाठीमागं माझा चारा दिसतोय दशरथ घास, याच्यावरती हा व्हिडिओ बनवणार आहे. यूट्यूबला भरपूर व्हिडिओ आहेत दशरथ घासाची लागवड कशी करायची, त्याला काय प्रक्रिया करायची, त्या बियावरती कधी करायची, भरपूर व्हिडिओ आहेत. परंतु आपला व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे आणि जे काही रिअल आहे तर ते रिअल आपल्या व्हिडिओमध्ये राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मोठा होईल, पण कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले शेळी पालनाविषयी जे काही नवीन व्हिडिओ असतील तर ते तुम्हाला पाहण्यासाठी येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. तर हा जो दशरथ घासाचा चारा आहे मित्रांनो, आता याची उंची आहे सध्या माझी हाईट 6 फूट आहे, तर 6 फूट हाईट याची. हे पहा, माझ्या हाईटला हा झालेला आहे. तर मित्रांनो, दशरथ घासाची लागवड आहे, आता जूनमध्ये याची लागवड केली पाहिजे, जेणेकरून याला उगम क्षमता याची चांगली होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, बरेच जण विचारत असतात याच्यावर काही प्रक्रिया करावी लागते का, तर कुठल्याही प्रकारची याच्यावर प्रक्रिया करण्याची गरज नाही. ज्यावेळेस मी शेळी पालनामध्ये नवीन होतो, ज्यावेळेस एक 4 वर्षापूर्वी मी याची लागवड केली होती, त्यावेळेस मी देखील याच्यावरती गरम पाण्यामध्ये ठेवून परत काढून याला म्हणजे जी काही ती प्रक्रिया असते आपण यूट्यूबवर बघत असतो बा, तर ती केली होती. परंतु हा जो दशरथ घास आपण टाकलेला आहे गेल्या वर्षी जूनमध्ये, याला कुठल्याही प्रकारची काही प्रक्रिया केलेली नाही. रान तयार केलं आहे, शेणखत व्यवस्थित रानामध्ये टाकलेलं आहे आणि गादी वाफे तयार करून घेतलेत. आणि गादी वाफ्यामध्ये जसं आपण मेथी घास टाकतोय त्या पद्धतीने याला शिंपून दिलं आहे आणि दाताळाच्या साहाय्याने घोळून पाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण याची लागवड केली. त्यामुळे याला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला आत्ता जर तुम्ही लागवड करत असाल, थंडीमध्ये लागवड करत असाल तर ती प्रक्रिया करण्याची गरज आहे, कारण थंडीमध्ये याची उगम क्षमता कमी असते, हे बी उगत नाही. परंतु आत्ता जर तुम्ही लागवड करताय तर कुठल्याही प्रकारची याला प्रक्रिया करण्याची गरज नाही आहे. अतिशय याची तुम्ही टाकल्यानंतर एक 4-5 दिवसामध्ये पूर्ण बी याचं उगून निघतंय. आणि लागवड करताना मित्रांनो पातळ लागवड करायची. हे पहा, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे गादी वाफे तयार करून घ्यायचेत. समोर जो दिसतोय तो आपला मेथी घास आहे. तर अशा प्रकारे गादी वाफे तयार करून घेऊन हे बघा, आता इथं एक खोड आहे, त्यानंतर इथं आहे, त्यानंतर हे पहा, याची लागवड अशी पातळ केली आपण. म्हणजे लहानपणी तुम्हाला वाटतं हे खूप पातळ झालं, हे चांगलं येणार नाही, परंतु याची लागवड अशा पद्धतीने करायची जेणेकरून हे चांगल्या प्रकारे चूड करतं बा. आता इथं जर बघितलं तुम्ही तर खूप पातळ आहे, कमी पाणी आहे आपल्याला, त्यामुळे आपण याला रेन पाईप टाकले होते. पहा, 20 mmचा हा रेन पाईप आहे, वरमावर एक आणि मध्ये एक. तर ह्या रेन पाईपामुळेच आपला घास हा राहिला आहे, नाही तर आपल्याला पाणी खूप कमी आहे. पहा, हे पहा, तर एवढं पातळ असून पण हे बघा अशा प्रकारे चारा तयार झालेला आहे. आता बरेच जण म्हणतायत याची काडी शिल्लक राहते. पहा, मला पाठीमागे एक जण म्हटलं होतं, माझी कमेंट केली होती व्हिडिओला की लोकांना फसू नका, याची काडी शिल्लक राहते. फसायचा विषय नाही आहे, काय माझ्याकडे काही विकायला नाही, फक्त जे शेळ्यांसाठी चांगला चारा आहे तर ते आपण एक नवीन जे शेळीपालक आहेत त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. काडी शिल्लक राहते, 100% काडी शिल्लक राहते याची, परंतु एवढा पाला आहे ना, एवढा एवढा चारा आहे, अर्ध्यापासून जरी खाल्ला तरी शेळ्यांना भरपूर चारा होतो. पहा मित्रांनो, शेवटी थोडंफार वेस्टेज निघत असतं. आणि आणखीन एक याचा विषय असा आहे की हा थंडीमध्ये अजिबात वाढत नाही. तर खरं आहे, थंडीमध्ये हा चारा बिलकुलही वाढत नाही, कारण थंडीमध्ये प्रत्येक चाऱ्याचा एक ऋतू असतो. थंडीमध्ये हा चारा तुमच्याकडं ह्या चाऱ्याला कॉम्बिनेशन दुसरा चारा असला पाहिजे, फक्त एका चाऱ्यावर कुठल्याही अवलंबून राहू नका. मेथी घास 20 दिवसाला कटिंगला येतो म्हणजे आपण फक्त मेथी घासच लागवड केली पाहिजे तर असं राहत नाही, किंवा हा चारा येतोय म्हणजे हाच लावला पाहिजे असं नसतं. पाऊस काळामध्ये आपला मेथी घास कमी निघतो पहा मित्रांनो, जर जास्त पाऊस झाला तर तो खराब होतो, परंतु असे तर हा पाऊस काळामध्ये एकदम चांगला चालतो, एकदम व्यवस्थित फुल चारा निघतो. त्यानंतर उन्हाळ्यात देखील भरपूर चारा निघतो हा. मग आपलं जर चाऱ्याचं कॉम्बिनेशन असेल, मेथी घास आणि दशरथ घास हे जर दोन चारे असतील, दशरथ घास ज्यावेळेस फुल निघणार आहे पाऊस काळामध्ये त्यावेळेस मेथी घास तुमचा कमी निघेल, त्यावेळेस हा चारा जास्त काढायचा आहे. ज्यावेळेस तुमचा तोच हा चारा कमी निघेल त्यावेळेस थंडीमध्ये तुमचा मेथी घास भरपूर निघणार आहे, त्यामुळं चाऱ्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित होऊन जातं. त्यामुळे मित्रांनो काही अडचण नाही, हा चारा बिनधास्त तुम्ही लागवड करा, खूप चांगला आहे. कारण मी नेपेर वगैरे सगळं लावून बघितलं, त्याने शेळ्याच्या तब्येती होत नाहीत. कारण भरपूर जे सबस्क्रायबर आहेत आपले, तर ते आपल्या फार्मवरती आले, आपल्या शेळ्या पण बघितलेल्या आहेत, तर शेळ्याच्या तब्येती वगैरे सगळ्या त्यांनी बघितलेल्या आहेत. त्यामुळं हाच फरक आहे की नवीन नवीन चाऱ्याला येत राहणं आणि आपल्याला कुठल्या याचा चांगला रिझल्ट येतो आहे तर ते आपल्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत नवीन शेतकऱ्यांपर्यंत याची माहिती देणं. तर मित्रांनो खूप चांगला चारा आहे, दशरथ घासाची लागवड करून घ्या आत्ता, आणि त्याला जोडीला मेथी घास ठेवा. त्याला जर अजून तुम्हाला चारे करायचे असतील तर सुबाबळ, शेवरी, हातगातुती, झाडपाल्याची देखील लागवड आत्ताच तुम्ही जूनमध्ये करून घ्या, जेणेकरून त्याची उगवण क्षमता चांगली राहील आणि तुमच्या शेळ्यांना भरपूर चारा उपलब्ध होईल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर एक दोन वळी लिहून नक्की पाठवा. धन्यवाद.